श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. अनुग्रहाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, अनुग्रह घेणे म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, सद्गुरूंचा अनुग्रह घेणे म्हणजे त्यांनी आपल्यावर कृपा करून आपला स्वीकार करणे, आपल्याला आश्रय व आधार देणे, आपल्या पारमार्थिक कल्याणाची जबाबदारी पत्करणे. अनुग्रह हा एक प्रकारचा शक्तिपात होय. म्हणजे सद्गुरू आपली शक्ती किंवा प्रेरणा शिष्यात घालून त्याला साधनात पुढे पुढे नेतात. सद्गुरू हा सर्वज्ञ, सर्वसाक्षी, सर्वव्यापक आणि सर्व शक्तिमान असल्या कारणानं अनुग्रही शिष्य कुठेही असला तरी सद्गुरूपासून निघालेला कृपाशक्तीचा सूक्ष्म प्रवाह त्याच्यापर्यंत पोहोचतोच आणि त्याच्या भोवती रक्षण वलय करून त्याला साधनेमध्ये सारखी मदत करतो. परिणामी साधनी जीवाचा अहंकार म्हणजेच देहबुद्धी क्षीण होत जाऊन त्याची साधना फलद्रूप होत जाते. वास्तविक सत्तारूपानं असणारं सत्पुरुष आपण त्याला शरण गेल्यावर आपल्या पाठीशी उभा राहतो. त्याबरोबर आपल्यावर येणारी जबाबदारी म्हणजे आपण त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागण्याचा आटोकाट प्रयत्न करणे, त्यांनी सांगितलेलं साधन पूर्ण श्रद्धेनं व चिकाटीनं करत राहणं आणि त्यांच्याशी एकनिष्ठ व अनन्य होऊन राहणं. आपण अनुग्रह घेतला म्हणजे आपल्या ऐहिक व पारमार्थिक जीवनाची सर्व सूत्र सद्गुरूकडे सोपवली आहेत असा दृढ भाव चित्ती धरला पाहिजे. मग सद्गुरू आपल्या गुणदोषांसकट आपला स्वीकार करतात, आपले मार्गदर्शक बनतात आणि आपल्या साधनात सदैव पाठीशी उभे राहतात. प्रश्न क्रमांक दोन, अनुग्रह घेतलाच पाहिजे का? अनुग्रह न घेता साधन केले तर चालेल का? महाराजांचं उत्तर, आपण असे पाहता की साध्या व्यवहारात सुद्धा एखाद्या अपरिचित ठिकाणी जावयाचे असेल तर आपल्याला कोणाला तरी वाट पुसण्याची व ती बरोबर असल्याबद्दलची पदोपदी खात्री करून घेण्याची गरज भासते. मग जो प्रवास अज्ञानात व अव्यक्तात आहे तिथं मात्र योग्य मार्ग दाखवण्यास व मार्ग चुकेल तिथं सुधारून घेण्यास विश्वासू मार्गदर्शक नसला तर चालेल असं कसं म्हणता येईल?
अनुग्रहाशिवाय साधन करणे हे लहान मुलाने आईचे बोट धरून चालण्यासारखे आहे. अज्ञानाने, मोहाने किंवा भ्रमाने मुलाचे चित्त भरकटले तर ते मूल आईचे बोट सोडून इकडे तिकडे धावू शकते, वाट चुकू शकते व त्याला अपाय होऊ शकतो. याउलट अनुग्रह घेऊन साधन करणे म्हणजे आईने मुलाचा हात धरून चालण्यासारखे आहे. आई हात घट्ट धरून ठेवते, मग मार्ग चुकण्याचा किंवा सुटण्याचा धोका उरतच नाही. प्रश्न क्रमांक तीन, पादुकांवर अनुग्रह घ्यावा का? महाराजांचं उत्तर, कालक्रमानुसार व आपले जीवनकार्य लक्षात घेऊन संत देखील इतर मानवांप्रमाणेच पाच भौतिक देहाचा यथाकाल त्याग करतात खरे, पण त्यांचे सत्तारूप अस्तित्व त्रिकाला बाधित असते आणि म्हणूनच संतांच्या पादुकांवर अनुग्रह घ्यावा. अनुग्रह घेताना श्री सद्गुरू प्रत्यक्ष स्वतः आपल्याला मंत्रोपदेश करत आहेत अशी दृढ भावना धरावी. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.